नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो. Total Educare मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 4 दिवसापूर्वीच म्हणजेच 10/11/2020 रोजी Directorate of Technical Education Maharashtra State D Pharmacy याची एक नवीन नोटिफिकेशन आली आहे. यामध्ये D.Pharmacy अर्ज सादर करण्याचा आणि अंतिम गुणवत्ता यादीचा अंतिम दिनांक हा वाढवण्यात आला आहे. याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका. तर मित्रांनो, चला सुरू करतो D.Pharmacy ची पुढील माहिती. शैक्षणिक वर्ष 2020-21 करिता पोस्ट HSC पूर्णवेळ पदविका औषध निर्माणशास्त्र, हॉटेल व्यवस्थापन व खाद्यपेय व्यवस्था तंत्रज्ञान, सरफेस कोटिंग तंत्रज्ञान अभ्यासक्रम राबविणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील शासकीय, अशासकीय अनुदानित, विद्यापीठ संचालित व खाजगी विना अनुदानित पदविका शैक्षणिक संस्थांच्या प्रथम वर्षाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन नोंदणी करणे, कागदपत्राच्या स्कॅन छायापत्रे अपलोड करणे, कागदपत्रे पडताळणी करणे आणि अर्ज निश्चित करणे या प्रक्रियेच्या अंतिम दिनांकास मुदतवाढ देण्यात येत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मुदतवाढीविषयीची नोटिफिकेशन दिली होती. मागच्या वेळेस ऑनलाईन फॉर्म सबमिट करण्याची शेवटची तारीख ही 10/8/2020 होती, ती आता वाढवण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय जम्मू काश्मीर व लडाख विस्थापित उमेदवारांसाठी प्रवेश प्रक्रियेचे टप्पे आणि सुधारित तारखा खालीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये नंबर 1, प्रवेश प्रक्रियेसाठी उमेदवारांद्वारे संकेतस्थळावरून अर्ज छाननीची योग्य पद्धत, ई स्क्रुटिनी, प्रत्यक्ष स्क्रुटिनी, निवड करून ऑनलाईन नोंदणी करणे, कागदपत्रांच्या स्कॅन छायाप्रती अपलोड करणे याची पहिली तारीख होती 10/8/2020. आता सुधारित अंतिम तारीख आहे 17/11/2020. प्रवेशासाठी कागदपत्रांची पडताळणी आणि अर्ज भरल्याची निश्चिती करणे, ई स्क्रुटिनी, प्रत्यक्ष स्क्रुटिनी, पूर्वीची तारीख होती 11/8/2020, आता सुधारित अंतिम तारीख आहे 17/11/2020. प्रवेश प्रक्रियेच्या कॅप व्यतिरिक्त जागांसाठी ऑनलाईन नोंदणी व कागदपत्रांची पडताळणी, अर्ज निश्चिती करणे या प्रक्रिया प्रवेशाच्या अंतिम तारखेपर्यंत म्हणजेच कट ऑफ डेट पर्यंत सुरू ठेवल्या जातील. दिनांक 17 नोव्हेंबर 2020 नंतर ई स्क्रुटिनी पद्धतीद्वारे किंवा प्रत्यक्ष स्क्रुटिनी पद्धतीद्वारे नोंद होणारे पडताळणी व निश्चित होणारे अर्ज संस्था स्तरावरील व कॅप व्यतिरिक्त जागांसाठीच विचारात घेतले जातील. नंबर 3, महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय जम्मू काश्मीर व लडाख विस्थापित उमेदवारांसाठी संकेतस्थळावर तात्पुरत्या गुणवत्ता याद्या प्रदर्शित करणे म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 20/11/2020 रोजी होईल.
नंबर 4, सर्व प्रकारच्या उमेदवारांसाठी तात्पुरत्या गुणवत्ता याद्यांमध्ये तक्रार म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तक्रार असल्यास त्या सादर करणे. पूर्वीची तारीख होती 21/11/2020, आता सुधारित अंतिम तारीख आहे 23/11/2020. नंबर 5, महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय, जम्मू काश्मीर व लडाख विस्थापित उमेदवारांसाठी संकेतस्थळावर अंतिम गुणवत्ता याद्या प्रदर्शित करणे म्हणजेच फायनल मेरिट लिस्ट ही आता 25/11/2020 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. टीप पाहूया काय काय आहेत त्या. ऑनलाईन अर्ज भरणे व निश्चित करणे याकरिता उमेदवारांच्या सोयीनुसार ई स्क्रुटिनी व प्रत्यक्ष स्क्रुटिनी छाननी पद्धतीची माहिती, प्रवेशासाठीचे पात्रतेचे निकष, अर्ज भरण्यासाठीचे शुल्क, उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना इत्यादी सर्व बाबी संचालनालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या क्रमांक तशिस पदविका प्रवेश वेळापत्रक 2020 12वी नंतरचे प्रथम वर्ष पदविका 495 दिनांक 7/8/2020च्या प्रवेशासाठीच्या परिपत्रकानुसार राहतील. कॅपच्या विविध फेरींकरिता विकल्प अर्ज म्हणजेच ऑप्शन फॉर्म भरणे, कॅप जागा वाटप, जागा स्वीकृती करणे, उमेदवाराने वाटप केलेल्या संस्थेमध्ये उपस्थित राहणे, प्रवेशाची अंतिम तारीख इत्यादींबाबतचे पुढील वेळापत्रक अंतिम गुणवत्ता यादी जाहीर केल्यानंतर घोषित केले जाईल आणि ते www.posthscdiploma2020.dtemaharashtra.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. मदत कक्ष क्रमांक 93220 83443 आणि 93263 94907 सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेत सुरू असतील. सर्व सुविधा केंद्र FC दिनांक 14 नोव्हेंबर 2020 ते 16 नोव्हेंबर 2020 पर्यंत बंद राहतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती D.Pharmacy च्या अर्ज सादर करण्याची आणि अंतिम गुणवत्ता यादीच्या अंतिम दिनांकाची सुधारित तारीख. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना याचा लाभ होईल. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.